कारण पुष्कळ लोक जे आहेत, पुष्कळ लोक विश्वास ठेवतात की बुधवारी झालं होतं, काही लोक विश्वास ठेवतात शुक्रवारी झालं होतं आणि म्हणून त्याला Good Friday असं नाव दिलं. पण पवित्र शास्त्र काय सांगता आहे ते जाणून घेणं खूप आवश्यक आहे. त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. का बुधवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं का शुक्रवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं? आणि का लोक विश्वास ठेवतात की शुक्रवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं? का लोक असा विश्वास ठेवतात येशू ख्रिस्ताला बुधवारी वधस्तंभावर दिलं गेलं होतं? तर या सर्व गोष्टी आपण वचनाच्या अनुसार आपण बघणार आहोत. कारण प्रियानो, लोक काय पण म्हणतील, पण आपल्याला वचनात जाणं खूप आवश्यक आहे. आणि प्रियानो, हा जो विषय हा तारणाचा विषय नाहीये की जर आपण विश्वास ठेवला की येशू ख्रिस्ताला बुधवारी वधस्तंभावर दिलं गेलं होतं का किंवा शुक्रवारी, तर ह्याचा काय तारणाचा काय संबंध नाहीये. कधी पण तुम्ही काय पण तुम्ही विश्वास ठेवू शकता, बुधवार किंवा शुक्रवार, पण हा विश्वास ठेवणं आवश्यक आहे की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी वधस्तंभावर आपला जीव दिला, रक्त सांडलं आणि त्याच्या रक्त सांडल्याने माझे सर्व पाप क्षमा झालेले आहेत. माझे भूतकाळाचे पाप, माझे वर्तमानाचे पाप आणि माझे भविष्यकाळाचे पाप, सर्व पाप क्षमा झालेले. हा विश्वास असणे खूप आवश्यक आहे. आणि आता ही जी गोष्ट जी आहे ही येशू ख्रिस्त जे आहे ते बुधवारी वधस्तंभ दिलं गेलं होतं का शुक्रवारी, याचं सत्यता आपल्याला माहिती होणं खूप प्रियानो खूप आवश्यक आहे. तर त्यासाठी आपण जे आहे आपण पहिले जुन्या काळामध्ये जाऊया, आपण वाचूया योना 1:17. योना समुद्रात पडल्यावर त्याला गिळण्यासाठी परमेश्वर मोठा मासा निवडला. योना 3 दिवस आणि 3 रात्र माशाच्या पोटात होता. आता प्रियानो इथं काय म्हटलंय, योना 3 दिवस आणि 3 रात्र माशाच्या पोटात होता. आता यावरून आपल्याला समजेल की येशू ख्रिस्ताला बुधवारी वधस्तंभावर दिलं गेलं होतं का शुक्रवारी. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यावरून कसं समजणार, कारण येशू ख्रिस्ताने याच वचनाचा उल्लेख केलेला आहे. आता इथं 3 दिवस 3 रात्र म्हणजे काय? 3 दिवस 3 रात्र म्हणजे संपूर्ण 3 दिवस आणि संपूर्ण 3 रात्र म्हणजे 72 तास. 72 तास याकडे लक्ष द्या. योना माशाच्या पोटात होता 72 तास.
म्हणजे इथं असं नाही लिहिलं की अर्धे 3 दिवस किंवा अर्धे 2 दिवस आणि 3 पूर्ण रात्र, इथं असा उल्लेख नाहीये. 72 तास. आता आपण नवीन करारामध्ये जाऊया, मत्तय 12:40 मध्ये वाचूया आपण. कारण जसा योना 3 दिवस व 3 रात्र मोठ्या माशाच्या पोटात होता, तसा मनुष्याचा पुत्र 3 दिवस व 3 रात्री पृथ्वीच्या पोटात राहील. म्हणजे योना 72 तास माशाच्या पोटात होता, तसाच येशू ख्रिस्त जो आहे तो पृथ्वीच्या पोटात पूर्ण 3 दिवस आणि पूर्ण 3 रात्र राहील, म्हणजे 72 तास राहील. हालेलुया. आता याच्यावरून आपल्याला समजतं बुधवार हा दिवस निवडायचा का शुक्रवार हा दिवस निवडायचा. आता आपण परंपरेच्या अनुसार आपण बघूया की आपल्याला 72 तास मिळत आहेत का नाही. तर प्रियांनो, आता आपण बघूया परंपरेनुसार या घटनाक्रम आपण बघूया. आता जसा सगळेजण विश्वास ठेवतात की शुक्रवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं आणि 3:15 किंवा 3:30 च्या दरम्यान येशू ख्रिस्त मरण पावला. आता हा पवित्र शास्त्रामध्ये उल्लेख आहे, ते वचन आपण वाचूया पुढे. म्हणजे 3:30 ते 5:30 पर्यंत जे आहे येशू ख्रिस्त क्रुसावर होता आणि त्यानंतर त्याला क्रुसावरून त्याचं शरीर काढण्यात आले आणि नंतर ते कबरीमध्ये नेले. म्हणजे तेव्हा 5:30 वाजले असतील, कारण सूर्यास्तापूर्वी कबरीमध्ये नेणे खूप आवश्यक होते, कारण जो शबात आहे तो सुरू होणार होता. म्हणजे आता आपल्याला समजलं की शुक्रवारचा जो दिवस आहे तो तर गेलाच, कारण शुक्रवारी 5:30 पर्यंत येशू ख्रिस्ताला जे आहे त्याला कबरीमध्ये नेलं, त्याला पुरलं गेलं. पण तरी पण आपण परंपरेनुसार आपण शुक्रवार हा दिवस घेऊया, कारण आपल्याला वचन सांगतं की 3 पूर्ण दिवस असले पाहिजे, 3 पूर्ण रात्र असले पाहिजे. तर आता इथं तर आपल्याला शुक्रवारचा पूर्ण दिवस मिळत नाहीये, कारण संध्याकाळी येशू ख्रिस्ताला जे आहे ते पूर्ण गेलं होतं, पण तरी पण आपण धरूया. आणि नंतर जे आहे रात्र 1 आपण बघूया, शुक्रवारी सूर्यास्त ते शनिवार सूर्योदय, संपूर्ण रात्र 1. नंतर शनिवार सूर्योदय, शनिवार सूर्यास्त, हा आहे संपूर्ण दिवस 2. नंतर आहे शनिवार सूर्यास्त आणि रविवारचा सूर्योदय आहे दुसरी रात्र आणि दिवस 3, रविवारचा सूर्योदय ते पुनरुत्थान. आता आपल्याला जसं तुम्हाला माहिती आहे की येशू ख्रिस्त जे आहे सकाळीच, म्हणजे जेव्हा या स्त्रिया गेल्या होत्या ते पहाटे पहाटे गेल्या होत्या, म्हणजे 5 वाजले असतील, 4:30 वाजले, पण त्याच्या अगोदरच येशू ख्रिस्त तिथं नव्हता, शरीर येशू ख्रिस्ताचं नव्हतं. म्हणजे रविवारचा जो दिवस आहे तो पण आपण इन्क्लूड करू शकत नाही, पण आपण केला. पण ह्याच्यावरून आपल्याला समजतं की आपल्याला 72 तास मिळत नाहीयेत, आपल्याला 3 संपूर्ण दिवस आणि 3 संपूर्ण रात्री मिळत नाहीयेत, आपल्याला हार्डली 50 का 55 तास मिळत आहेत. तर प्रियानो, हे अशक्य आहे, कारण आपल्याला 72 तास मिळत नाही. कारण तिथे म्हटलं होतं की 72 तास, जसं योना जो होता तो माशाच्या पोटामध्ये होता 3 दिवस पूर्ण रात्र, 3 दिवस पूर्ण दिवस, तसाच येशू ख्रिस्त जे आहे तो पृथ्वीच्या पोटी असेल. पण आता इथं जे आहे हा जो घटनाक्रम आपण बघितला त्यानुसार आपल्याला 72 तास मिळत नाहीच, त्यानुसार आपल्याला 3 संपूर्ण दिवस आणि 3 संपूर्ण रात्र मिळत नाहीये. म्हणजे जे आपण पाहतो की शुक्रवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं होतं, तर हे तर पवित्र शास्त्रामध्ये बसत नाही. पण आपण अजून पुढे जाऊया, जसं आपण पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला विश्वास बसत जाईल. आता आपण बायबलनुसार जो कालक्रम आहे तो आपण थोडक्यात बघूया आणि नंतर आपण सगळे दिनक्रम आपण डिटेलमध्ये बघूया. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की येशू ख्रिस्ताला जे आहे ते बुधवारी वधस्तंभ दिलं गेलं होतं, म्हणजे बुधवारी दुपारी 3 वाजता जे 3:15 ते 3:30 पर्यंत येशू ख्रिस्त मरण पावला आणि त्यानंतर 5:30 पर्यंत म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर येशू ख्रिस्ताला पुरलं गेलं. म्हणजे बुधवारचा जो दिवस होता तो तर गेलाच. आता जी रात्र आहे बुधवार सूर्यास्त तर गुरुवार सूर्योदय, तर रात्र एक मिळाली आपल्याला. नंतर गुरुवारचा सूर्योदय ते गुरुवारचा सूर्यास्त आपल्याला दिवस एक मिळाला. नंतर गुरुवारचा सूर्यास्त ते शुक्रवारचा सूर्योदय आपल्याला दुसरी रात्र मिळाली. नंतर शुक्रवारचा सूर्योदय व शुक्रवारचा सूर्यास्त आपल्याला दुसरा दिवस मिळाला. नंतर शुक्रवारचा सूर्यास्त ते शनिवारचा सूर्योदय आपल्याला तिसरी रात्र मिळाली. नंतर शनिवारच्या सूर्योदय व शनिवारचा सूर्यास्त आपल्याला तिसरा दिवस मिळाला.
आणि तसं तुम्हाला माहिती आहे की रविवारी जो आहे ते येशू ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं. तर प्रियांनो, ह्याच्यानुसार जेव्हा आपण जातो तर आपल्याला संपूर्ण 3 दिवस आणि 3 रात्र आपल्याला मिळतात, म्हणजे 72 तास आपल्याला मिळतात. पण आता तुम्ही म्हणाल की का सर्वजण जे आहेत शुक्रवारी Good Friday पाळतात, उत्तम शुक्रवार पाळतात, का असं झालं? प्रियानो, हे असं झालं एका वचनामुळे झालेलं आहे. त्या वचनाचा चुकीचा अर्थ त्यांनी घेतला आणि म्हणून असं झालेलं आहे, म्हणून असा विश्वास बसलेला आहे की शुक्रवारी येशू ख्रिस्ताला वधस्तंभ दिलं गेलं होतं आणि म्हणून त्यानंतर आपण जे आहे उत्तम शुक्रवार पाळतो आहे. ते वचन आपण वाचूया. आपण जाऊया योहान 19:31. इथं काय म्हटलं आहे? तो तयारीचा दिवस होता व दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता. शबात दिवशी शरीर वधस्तंभावर राहू नयेत अशी यहुदी लोकांची इच्छा होती. त्याने पिलाताला पाय तोडण्याची आणि शरीर वधस्तंभावरून खाली घेण्याविषयी विचारले. तर प्रियानो, इथं काय म्हटलेलं होतं, काय म्हटलं आहे की दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता. आता इथं म्हटलंय, आता इथं लोकांना वाटलं की हा दुसऱ्या दिवशी जो आहे तो शबाताचा दिवस होता, म्हणजे दुसरा दिवस जो आहे तो शनिवारचा दिवस आहे, म्हणजे येशू ख्रिस्ताला जे आहे शुक्रवारी वधस्तंभावर दिलं गेलं होतं, कारण इथं म्हटलं आहे दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता. आणि म्हणून त्यानंतर जे आहे त्यानंतर आपण सर्वजण जे आहे शुक्रवारी Good Friday पाळतो. पण आता इथं एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, या वचनामध्येच उलगडा आहे. आता इथं काय म्हटलं आहे, दुसऱ्या दिवशी विशेष शब्बाताचा दिवस होता. इथं विशेष नाव आलंय. प्रियानो, शबात जो असतो तो एक प्रकारचाच नसतो. एक असतो विशेष शबात आणि दुसरा जो असतो तो साप्ताहिक शबात. साप्ताहिक शबात तुम्हाला माहिती आहे तो कधी सुरू होतो? तो शुक्रवारी संध्याकाळी सुरू होतो आणि शनिवारी संध्याकाळपर्यंत असतो. आता इथं लोकांना काय वाटलं की जे शबाताचा जो उल्लेख झालेला आहे तो शबात म्हणजे साप्ताहिक शबात, पण हा साप्ताहिक शबात नव्हे. इथं म्हटलेलं आहे की हा विशेष शबात आहे. विशेष शबात हा साप्ताहिक शबाताच्या पेक्षा वेगळा असतो. साप्ताहिक शबात जो असतो तो नेहमी शुक्रवारी संध्याकाळी सुरू होतो, शनिवार संध्याकाळपर्यंत असतो आणि तो आजपर्यंत जे आहे यहुदी लोक पाळत आहेत, हे तुम्हाला माहिती आहे. शुक्रवार संध्याकाळनंतर इस्रायलचं सगळं कामठाप सगळं ठप्प होऊन जातं, कोणी काय करत नाही.
तर प्रियानो, ह्याच्यामुळं जे आहे लोकांना वाटलं की इथं म्हटलंय दुसऱ्या दिवशी विशेष शबाताचा दिवस होता, तर त्यांना वाटलं की हा साप्ताहिक शबात आहे, म्हणजे शुक्रवारी जे आहे येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं गेलं. पण इथं म्हटलं आहे की हा विशेष शबात आहे, हा साप्ताहिक शबात नव्हता.